हिवाळ्यामध्ये केसांची काळजी घेणे अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी आपण बनवणार आहोत एक होममेड तेल, ज्यामुळे आपले केस गळणार नाहीत. तर बघा, या ठिकाणी मी खोबरेल तेल पॅराशूटचं घेतलं आहे, तुम्ही कुठलंही घेऊ शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी जास्वंदाची पाने, फुले, कढीपत्ता आणि कोरफड आणि मेथी घेतली आहे. कोरफडाच्या पानांना फाडून त्यामध्ये मेथी तीन दिवसासाठी मी पेरून ठेवली आहे आणि आता ती मोकळी करून घेतली आहे. त्यानंतर बघा, मी क कढईमध्ये लोखंडाचीच कढई वापरायची आहे. त्यामध्ये बघा तेल टाकून घेतलं आहे. हे जवळजवळ पाचशे ग्रॅमच्या जवळजवळ मी तेल बनवत आहे. तुम्ही त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघा, अशा प्रकारे मी यामध्ये सगळे इंग्रेडियंट्स एक एक करून टाकत आहे. कांद्याचा वापर मी यामध्ये केला नाही, कारण त्याचा वास मला अजिबात आवडत नाही. तर बघा, अशा प्रकारे मी या सगळ्या गोष्टींना मस्तपैकी शिजवून घेत आहे. तर बघा, त्यानंतर मी आता या ठिकाणी जास्वंदाची पाने या तेलामध्ये टाकत आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला कडक परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे काय होईल की याचं सगळं आपल्याला तेलामध्ये मिक्स होऊन जाईल. माझ्याकडे जास्वंदाची फुले वाळवलेली होती, ती घेतली आणि एक नवीन आलं होतं ते पण घेतलं आणि ते पण यामध्ये ॲड केलं आणि व्यवस्थित याला शिजू दिलं. जोपर्यंत हे पूर्ण कडक होत नाही तोपर्यंत याला हळूहळू कमी गॅसवर आणि मीडियम गॅसवर शिजवू द्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी हे सगळ्या प्रकारचे जे आपण जिन्नस टाकले आहे चारी, त्या आपण यामध्ये व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. यामध्ये मी त्यासोबतच कापूर आणि व्हिटॅमिन ईच्या चार पाच गोळ्या टाकल्या आहेत, तर तुम्ही कमी जास्त प्रमाणात करू शकता. तर बघा, अशा प्रकारे मी यामध्ये चार कापुराच्या वळ्या पण टाकून घेतल्या आणि शिजवून घेतलं आहे. याने काय होईल, अतिशय उत्तम असा याला फ्रेग्रन्स येणार आहे आणि जो करपट कळवट वास आहे तो निघून जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे यामध्ये आपण व्यवस्थित शिजून आलं की बघा असा याचा थोडा थोडा रंग बदलत जातो, तेव्हा आपल्याला याला समजून घ्यायचं आहे की यामधले जे पान आहे ते थोडं थंड करून आपण बोटाने कुचकरून बघायचं आहे, म्हणजे आपल्याला समजेल की अतिशय व्यवस्थित असं हे शिजून आपलं तयार आहे. तर बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला आता करून दाखवते आहे. मेडिकल स्टोअरमध्ये सहज अवेलेबल असणाऱ्या व्हिटॅमिन ईच्या तीन गोळ्या मी या ठिकाणी घेतल्या आहे. तर बघा, अशा प्रकारे यामध्ये आपण त्याचेही प्रमाण कमी जास्त प्रमाणात करू शकतो. तर कोणाला सहन होते तर कोणाला नाही होत, तर त्यानुसार आपण आपल्या आपल्या हेअरनुसार बघावं. म्हणजे हिवाळ्यात इतके केसांचे प्रॉब्लेम होते की अक्षरशः हातामध्ये सरळच्या सरळ केस हातात येतात आणि त्यामुळे खूप मन नाराज होतं की केस खूप गळत आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी यामध्ये व्हिटॅमिन ईच्या सगळ्या कॅप्सूल टाकून घेतल्या आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बघा, अतिशय व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कढईमध्येच आपल्याला दोन ते तीन दिवस या तेलाला राहू द्यायचं आहे. म्हणजे काय होईल की कढईचा पण जे लोह त्यामध्ये उतरायचं आहे, जे आपल्या केसांना आवश्यक असतं ते उतरेल. तर बघा अशा प्रकारे यामध्ये आपण जवस किंवा काळे तीळही टाकू शकतो. मी या ठिकाणी ते टाकले नाहीत कारण मला ते ची आवश्यकता वाटली नाही. जवसामुळे त्याला चिकटावा येतो आणि तेल खराब होण्याची भीती असते, म्हणून मी ते वापर केला नाही. तर बघा अशा प्रकारे मी बोटाने कुचकरून तुम्हाला दाखवत आहे. तर अतिशय उत्तम असं कुचकरलं जात आहे. बघा फूल पण व्यवस्थित कुचकरलं गेलं आणि पान पण व्यवस्थित कुचकरलं गेलं. त्यानंतर मेथीचा दाणा पण मी घेऊन पाहिला तर तोही व्यवस्थित या ठिकाणी माझा कुचकरला गेलेला आहे. त्यानंतर मी मोठी चाळणी घेतली आहे. त्यानंतर याला गाळून घेण्यासाठी चाळणीचा उपयोग केला आहे. त्यानंतर जे वरील भाग आहे त्याला मी कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं बांधून घेऊन ते पण मी एक दोन दिवस डोक्याला तेच लावलं, म्हणजे त्यातला तेलाचाही वापर होईल. त्यानंतर बघा इतकं सारं तेल माझं बनून तयार आहे. त्यानंतर आपण याच्यासोबतच कोणाला बाहेरगावी जायचं असेल किंवा मुली बाहेरगावला शिक्षणाला असतात त्यासाठी आपण छोट्या बॉटलमध्ये किंवा काचाच्या बॉटलमध्ये याचा स्टोअर करू शकतो. बघा अशा प्रकारे आपण हे तेल दोन ते तीन चम्मच घेतले की पूर्ण कितीही लांब केस असो त्याला व्यवस्थित हे पुरणार आहे आणि हे आठवड्यातून दोन दिवस आपल्याला लावायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं हानिकारक तत्व नसल्यामुळे हे अतिशय उत्तम प्रकारे आपण याचा यूज करू शकतो. त्यानंतर आपण बघा किती छान असं छोट्या तोंडाच्या बॉटलमध्येही व्यवस्थित अशा प्रकारे आपण ही भरून घेऊ शकतो आणि बाहेरगावी जाणाऱ्या मुलींना पण आपण हे देऊ शकतो. तर बघा अशा प्रकारे छानपैकी ही बॉटल माझी भरून तयार आहे आणि त्याचप्रकारे काचाची बॉटलही भरून तयार आहे. पण हे आता हिवाळ्याच्या दिवसात घट्ट होत असेल तर तुम्ही नक्कीच मोठ्या तोंडाच्या बॉटलमध्ये हे भरून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला आणि माझी ते तेलाची आयडिया आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, या तेलाचा वापर तुम्ही करून नक्कीच आपले गळणारे केस थांबवू शकता. तर याचा उपयोग आपण आठवड्यातून दोन वेळा करायचा आहे. त्यानंतर आपण याला व्यवस्थित केसांच्या बुडाशी मस्तपैकी मसाज करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला केस धुवून काढायचे आहे. त्यानंतर बघा माझं इतकं मोठं तेल बनवून तयार आहे.